परासाकडा असेल या धर्तरीला.
म्हणून देवा विठ्ठलानं मनाचा विचार केला.
आणि पहिल्या सत्ययुगात विठ्ठलाने काय केलं त्या वेळेला?
काय केलं बरे?
700 सुरूट 900 हान मावत तयार केलं.
हे देवा विठ्ठलानं जतर बाबा जरूर तयार केलं. जाता बी जाता देवानं काय केलं?
बघा, 900 नंदीच्या गळ्यात घुंगूर गाठ्या बांधल्या.
आणि
700 सुरूट भगवंतानं मावच तयार केलं.
आणि त्या ठिकाणाला
बघा, भावाचा भुक्यावलाला आणि बंधूच्या शोधासाठी विठ्ठल निघून चालला.
हे जाता बी जाता भावाच्या भेटीला देव निघून चालला त्या ठिकाणाला.
देव कुठं निघून चालला बर का?
न जाता भार जाताना, जाताना.
जाताना, जाता बघा, देव माझा विठ्ठल माव गोऱ्या रूपाला. देव माझा विठ्ठल वाण्या रूप धरला. वाण्या रूप धरला, वाण्या रूप धरला. लिंग दंडाला सोटा धरला हाताला. नंदी लावलं वाटला, नंदी लावलं वाटला. बंधू याच्या शोधाला, भावा याच्या शोधाला. बघा, देव माझा चालला, मार्गाला लागला. त्या माझ्या डिंबाड्या मारता पडोला. ज्ञानीच्या वेळेला देवगा माझा विठ्ठल. कुठे गेला निघून डावलून पल्ल्याला. बघा, 700 सुरूट 900 हान मावत देवा विठ्ठलाने तयार केलं.
हे दादा बिराबाच्या भेटीला देव जाता बी जाता वाट चालू लागला.
बघा, बंधूच्या भेटीला भाऊ भुक्यावल्याला आणि जसा निघून लागला
वाट चालायला.
जाता बी जाता ब्रह्मध्यानीच्या वेळेला 700 सुरूट 900 आनंद कुठे गेलं?
कुठं जाता बी जाता निघून गेलं बरे?
साजाल दडीला त्या वेळेला, साजाल दडीला हुलजाल मंडीला खंडोबाचा बाळ सिद्ध म्हाळापा मेंढ्याची नांदणूक करत होता वाडा घालून.
हो. या हुलजंती गावाला काय प्रकार तरी घडायला.
याच वेळेला बघा, सांजेच्या वेळेला म्हाळापानं काय केले? तानपी पाजली.
आणि बरे.
आणि मेंढ्या वाड्यात घालून पेढेच्या तोंडाला म्हाळापा निद्रासीन झालेला होता.
होय, होय.
गुलं मोगरं दोन कुत्र उशा पैशाला होतं.
आणि
भर मध्यानीच्या वेळेला रात्री 12च्या बघा, त्या घुल्या मोगऱ्यासनी त्या नंदीची चावल लागली.
टायमाला बरे. त्या टायमाला मध्यानीच्या वेळेला गुलं मोगरं चाल तोडू लागलं त्या ठिकाणाला.
झोपलेला माळापा झोपेतनं जागा झाला, मुस्कटीतला सोटा हातात धरला.
आणि
माळापा विचार करू लागला.
काय विचार मनाचा करायला?
हे देवा, भर मध्यानीची वेळ आहे, आज 12 आणि 12 24 वर्ष माझी नांदणूक या ठिकाणाला चालली या.
आणि बरे.
आतापर्यंत कुठला चोर चिलूट कुठला गलीम नाही माझ्या मेंढ्यावर आला.
आजच्या रात्रीला कोण गणी आला असेल माझ्या मेंढवाड्याला?
बघा, माळापा गडबडीनं उठला, मग तो हातात सोटा घेतला.
आणि
अगा कुत्र्याच्या चावलीने गा माळापा यो चालेला, माळापा यो चालेला, ग माळापा यो चालेला. मधुरे पल्ल्याला ग मधुरे पल्ल्याला. बघा, आता बरेच दिवस झाले गीत म्हणलेलं नसल्यामुळे गळा चालत नाही. बघा, सीध माळापा हातात सोटा घेऊन कुत्र्याच्या चावलीनं पुढे गेला.
हे जसा वाट चालू लागला, पण काय प्रकार घडला या मध्यानीच्या वेळेला?
बघा, देव विठ्ठल मागच्या कडेला नंदी हाकत होता. वाण्याचं रूप भगवंताने घेतलेलं.
माहिती नव्हतं या सिद्धमाळापाला.
बघा, जसा माळापा पुढे गेला, पुढे जाऊन बघतो तर 700 सुरूट 900 आनंद नेत्रात.
नेत्रानं बघितलं बरं का?
माळापाने विचार केला, कोण वाणी वाट जगात चुकून चालला असावा,
ओहो, म्हणून माळापा काय म्हणतोय त्या ठिकाणाला?
म्हणून बारकाईने न्याहाळू लागला.
होय होय.
जेव्हा माळापा बघत असताना त्या मोरपच्या नंदीवर टाळ मुडदून परशीची पिशवी 52 बिर्द विठ्ठलाचं होतं.
माळापाने नेत्रानं बघितले
या देवा म्हणला हा वाणी नव, हे नंदी म्हणला माझ्या गुरुच.
आणि आहेत बरे का?
गुरुचं 52 बिर्द वळिकल्यानंतर त्यानं पुढचा नंदी उभा केला.
सिद्ध माळापाने मोरपाचा नंदी उभा केला. सिद्ध माळापाने काय केलं त्या ठिकाणाला?
बघा, 700 सूट 900 आनंद या वेळेला म्हाळापानं उभा केलेला नंदी नंदी बघितला. नंदी जागच्या जागेला उभा राहिल्यावर देव मागच्या कडचा पुढं विठ्ठल निघून आला
जसा वाणी रूपी देव नेऊन आला पुढल्या बाजूला,
आणि बोलत होता त्या सिद्ध म्हाळापाला, गेला गेला सांगायला लागे
बोलायाला यो लागे, सांगायाला यो लागेला,
यो लागला
सांगायाला यो लागेला, बोलायाला यो लागेला.
यो लागला बोलायला लागेला.
या पायात नंदी उभा केलस.
नंदी उभा
बघा, जरा म्हणणीपेक्षा सांगितलेलंच बरं. बरोबर आहे. सिद्ध माळापाना मनाचा विचार केला.
काय म्हणतो या देवा विठ्ठलाला?
बघा, विठ्ठल जवळ आल्या, विठ्ठलाने विचार, अरे बाबा, माझं नंदी अडवण्याचं कारण काय?
या टायमाला देव विठ्ठल काय सांगतो या शिरमाळापाला?
अरे बाबा, हे माझ्या गुरुचं नंदी म्हणून मी अडवून उभा केल्या.
अरे.
त्यावेळेला विठ्ठल विचारतो म्हाळापाला.
काय बरे?
अरे, गुरुची तुझ्या खूण कशावनं आणि काय म्हणून तू गुरु वळखतोस कशावनं?
माझ्या गुरुची खूण पाहिजे तू सांगायला.
त्यावेळेला म्हाळापाने सांगितलं देवा विठ्ठलाला, त्या मोरपजा नंदी टाळ मुडदून बावन बिरद.
हीच माझ्या गुरुची खूण आहे म्हणू लागला.
बघा, त्यावेळेला विठ्ठलाने मनाचा विचार केला, तू होय मी हो म्हणू लागला. आणि त्यावेळेला रूप पालटून कृष्ण रूप दावलं म्हाळापाला.
आणि त्या टायमाला
बघा, दोघांची ओळख पटली.
हो.
या देवा म्हणला, भरमदेनीच्या वेळेला कशासाठी तू निघून चाललाय?
बोलायला का बघायला
गेला, सांगायला का बघायला गेला. म्हाळापाला ताय का बोले ते, म्हाळापाला हुता देवा सांगे. त्याच्या बाबा तायेला, मैदानीच्या देवाचा. मैदानीच्या देवाचा बोला, म्हाळापाला देव लागला बोलायला. माझ्या नादा म्हणे आता
त्या शायराशी वाढ जावं आलं.
कोण साधू बसलाय बाबा?
वाढतो बोलवा.
कोण साधू बसलाय आता तपाला, त्याचा लागतो बाबा शोध करायला. बघा, सिद्धमाळापाने मनाचा विचार केला.
काय बोलतोय रे बाबा या देवा विठ्ठलाला?
देवा, आता तुझ्या साधूचा मला कसा भेद लागणार या वेळेला?
मला काय भेद कळणार नाही त्या ठिकाणाला.
सिद्धमाळापा देवापरा लागला होता त्या वेळेला.
आणि त्या टायमाला
अंतरी नजर म्हाळापाने टाकली त्या वेळेला.
कुठे गेली बाबा?
बघा, अग्रणीच्या काठाला तरवडीच्या बनाला खेत्री वंशाचा खेत्री भगवान सुरवंतीचा बाल तपाला बसलेला.
तिथं म्हाळापानं रे बाबा जसं सांगितलं त्या ठिकाणाला.
बघा, त्याच वेळेला म्हाळापा अंतरी भेद सांगणार होता.
काय झालं?
बघा, अंतरी गमन सोडलं देवा विठ्ठलानं, बोटानं दावला बोट कलम करीन, तोंडाला सांगितलं जीभ झाडी आणि डोळ्यानं दावला सांदळा करीन.
डोळ्यानं धावला तर आंधळा. जसं रे बाबा या सीध माळापाला दुकान सोडलं त्या ठिकाणाला लावायचं बरं का त्या टायमाला
वाटत लिगाड वाटला त्या वेळेला सिद्ध माझा यो माळापा, सिद्ध माझा माळापा या गेला पंढरीच्या नाथाला, पंढरीच्या नाथाला, पंढरीच्या नाथाला, पंढरीच्या नाथाला, पंढरीच्या नाथाला.
गेला
बघा, वाटेचे लिगाड वाटेला लावा म्हणला म्हाळापा त्या वेळेला.
महाळापानं हे काय केलं त्या ठिकाणाला
देवा सांगतो ऐकून घ्या. या वेळेला माझ्या पराचा आगळा सीध आहे कुठं सांगू का?
काय सांगितलं कुठं आहे त्या ठिकाणाला तेव्हा तू काय करायचं?
अलकेरी नगराला, अलकेरी नगराला अमुकसिद्ध महाराज आहेत त्या नगराला.
जर त्या अमुकसिदाकडे गेला तर
तुझ्या साधूचा भेद तुला दाखवल बर का.
म्हणून या सिद्ध महाळापानं देवा विठ्ठलाला सांगितलं त्या ठिकाणाला.
बघा, म्हणजे अलकेरी नगराला तो अमुकसिद्ध काय करतोय निधी नेमानं.
नीतीच्या नियमाला काय नेम चालला होता अलगिरी नगराला
बघा, सांज सकाळी 2 टाइम शेवकळा देवाची करत्याला काळा कांबळा डोईवर घेऊन होई कोण्या जगदुनियाला सांग त्याला तो अमुकसिद्ध.
आहे बरं का.
त्याचा भेद कुणी महालिंगरायाने सांगितला
देवा विठ्ठलानं तसा भेद ऐकून घेतला त्या ठिकाणाला.
आणि त्याच वेळेला देवा विठ्ठलाने काय केलं?
हे पंढरीच्या पांडुरंगा
पांडुरंगा विठ्ठला, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला, धावती एका कंठ माझा
पांडुरंगा कंठ माझा दाटला,
लवकर एका कंठ माझा.
कंठ माझा दाटला.
पंढरीच्या माझ्या या देवाने, पंढरीच्या माझ्या या नाथाने, जागा त्याने बाबा सोडली या, निघून बघा यो चालले.
या
लावले मार्गाला लावला, सुमरान मांडल देवा नाव घेतेल. राम सर्व्याला साऱ्या थोराला, साऱ्या थोराला, साऱ्या थोराला.
हो रे. किती वेळ लावायचं?
सुमरान राखेल कांबळ्याच्या गादीला, कांबळ्याच्या गादीला, भंडाऱ्याच्या राशीला.
ए, ते बघा की आहे. बंद कर की, झालं की.